नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला ड्रोन अनुदानबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती भेटली पाहिजे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, ॲड वगैरे आली ॲडव्हर्टाईज तर स्किप करून टाका, ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो, कारण याच्यामध्ये खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे, ठीक आहे. सरकार तुम्हाला ड्रोन घ्यायसाठी सुद्धा पैसे देते भावांनो, परंतु हे लोक या ठिकाणी सांगत नाही कोणी कोणाला, ठीक आहे. असो, तर भावांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, ठीक आहे. सबस्क्राईब करून टाका आणि कोपऱ्यात घंटी आहे ते ऑन करून टाका, जेणेकरून मी कुठलीही सरकारी योजना टाकली ते सरकारी योजना तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, ठीक आहे. आणि तुम्हाला त्याचा फायदा झाला पाहिजे, कारण ग्राहक सेवा केंद्रावर जा, ते भरा, त्याला विचारा, तो मग पैसे मागते, एवढे भानगड केल्यापेक्षा घरी बसल्या बसल्या आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या सगळ्या योजना बघत जा, ठीक आहे. काही पैसे द्यायचं काम नाही, काहीच नाही, ठीक आहे. त्याचबरोबर तुमचे शेतकरी मित्रमंडळी असतील किंवा काही गरीब लोक असतील त्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, ठीक आहे. त्या आणि फक्त असं नाही की बा फक्त शेतकऱ्यांसाठीच टाकतो, बाकी कोणासाठी टाकत नाही, असं काही नाही मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी टाकतोच आपण, परंतु जे गरीब लोक आहेत, दारिद्र्य रेषेखालील, त्यांच्यासाठी सुद्धा आपण योजना टाकत राहतो, ठीक आहे. म्हणून कोणी काही काळजी करू नका भावांनो. <coughs> चला तर विषयाला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत पारंपरिक पद्धतीने आपल्या ठिकाणी, आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी शेतकरी फवारणी करत होते, ठीक आहे. त्याच्यामुळे कसं अनेक रोगांना आणि कीटकांच्या सामोरे ते जात होते या ठिकाणी, आणि त्यांना संबंध या ठिकाणी जे काय म्हणतो आपण किडे, जे आजारी पडण्याचं या ठिकाणी एक प्रकारचं काम या ठिकाणी ते होतं, ठीक आहे. आणि त्याला वेळ पण खूप लागत होता, पैसा पण खूप लागत होता, औषधी पण जास्त लागत होती. परंतु आता या सर्व गोष्टीवर मार्ग काढून सरकारने शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी अनुदान दिलेलं आहे ड्रोन कॅमेरासाठी. आता मी याचे तुम्हाला पहिले फायदे सांगणार आहे, नंतर डॉक्युमेंट सांगणार आहे, नंतर फॉर्म कुठं भरायचा ते पण सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, ठीक आहे, शेवटपर्यंत बघावं लागेल. चला बघा मित्रांनो, याचा फायदा असा आहे की तुम्हाला आता ट्रेनिंग पण भेटणार आहे आणि पैसे तर भेटणारच आहे घ्यायसाठी अनुदान, तर 90% अनुदान आहे. त्यात पण प्रकार आहे, बचत गटातील जर शेतकरी असतील तर त्यांना सर्वात जास्त 90% अनुदान आहे. त्याच्यानंतर जे पदवीधर शेतकरी असतील, जे ग्रॅज्युएट असतील त्यांना पण या ठिकाणी 85% अनुदान आहे. आणि म्हणजे हे सर्व माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, कुठलीच काळजी करू नका, काही टेन्शन घेऊ नका, सगळी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल आहे. A to Z जर काही कळलं नाही तर डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती बघायची, ठीक आहे.
तर हा बघा, आता ग्रॅज्युएशन शेतकरी यांना 95% अनुदान आहे, सर्वसाधारण शेतकऱ्याला 50% अनुदान आहे. ठीक आहे, सर्वसाधारण शेतकऱ्याला या ठिकाणी 50% अनुदान आहे. त्याच्यानंतर बस आले सर्व दर कव्हर झाले याच्यामध्ये. तर याचा फायदा असा आहे मित्रांनो की तुम्हाला याच्यासाठी जास्त औषधी खर्च करायची गरज नाही, कमीत कमी वेळेमध्ये फवारणी होते, कमीत कमी वेळेत फवारणी होते ड्रोन कॅमेऱ्यामुळे मित्रांनो. ठीक आहे, आणि औषधीची सुद्धा बचत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा त्या औषधीपासून आणि ते काय मग किडे किटकुलं यापासून थोडंसं बचाव होते त्याचा. ठीक आहे, तर असे अनेक गोष्टी फायदा होते आपला त्याच्या माध्यमातून आणि पैशाची पण बचत होते, जास्त ते औषध जास्त प्रमाणात काही आपल्याला लागत नाही. ठीक आहे, एवढे फायदे होतात. आता डॉक्युमेंट काय काय लागतील हे बघा, सातबारा उतारा, सातबारा तुमच्या नावावर असल्याचा पुरावा, आधार कार्ड, पॅन कार्ड, ठीक आहे, एवढे डॉक्युमेंट जे की आपण नेहमी सांगत राहतो. एका शेतकऱ्याजवळ जे डॉक्युमेंट पाहिजे ते सर्व डॉक्युमेंट, ठीक आहे, ओके. आणि बँकेत पैसे आले पाहिजे म्हणून बँकेचे डॉक्युमेंट, ठीक आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड, ठीक आहे. तर हे बघा, आता हे सगळं तुम्हाला सांगितलं मी. आता परत एक वेळा सांगतो, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करून घ्या, अन्यथा अशा सरकारी योजनाची माहिती कोणी सांगत नाही. मी परत परत तेच गोष्ट सांगत आहे मित्रांनो, सरकारी योजनाची माहिती कोणी सांगत नाही. बघ, तुम्ही आता नवीन असाल तर बघू शकता किती लोकांनी, हजारो लोकांनी ऑलरेडी सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे. आणि एक मित्रांनो, मला तुमच्याकडून काही पैसे पाहिजे नाही, मला फक्त जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आणि जास्तीत जास्त गोरगरीब लोकांपर्यंत अशा सरकारी योजना पोहोचा, व्हॉट्सअपवर पसरवा, फैलवा आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली माहिती पोहोचली पाहिजे. ठीक आहे, हेच माझं म्हणणं आहे, दुसरं माझं काहीच म्हणणं नाही. ठीक आहे, तर हा फॉर्म कुठं भरायचा आहे तुम्हाला सांगणार आहे, डॉक्युमेंट पण सांगितले. ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी ड्रोन कॅमेरा अनुदान योजना संदर्भात आम्हाला अनुदान ते फॉर्म भरायचा आहे अनुदानासाठी. ठीक आहे, काय म्हणायचं, ड्रोन कॅमेरा अनुदान, शेतकऱ्यांसाठी ड्रोन कॅमेरा अनुदानचा जो फॉर्म आहे तो आम्हाला भरायचा आहे. ठीक आहे, तर ते डॉक्युमेंट तुम्हाला ऑलरेडी सांगून दिलेलं आहे. आणि हे बघा, एक वेळा हा व्हिडिओ परत एक वेळा बघा. ठीक आहे, त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. मी सर्व लेखी स्वरूपात मुद्देसूद माहिती टाकलेली आहे. मोर नावाचं बटन आहे व्हिडिओच्या खाली, ते दाबून सर्व वाचून घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर मी इतर सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, मोटार अनुदान योजना, ट्रॅक्टर अनुदान योजना, मत्स्यशेती अनुदान योजना, कुक्कुटपालन योजना, अशा अनेक योजना बनवलेल्या आहेत. ते चॅनल ओपन करून ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. व्हिडिओमध्ये जाऊन आलतू फालतू व्हिडिओ नसतो बनत, फक्त कामाची आणि शेतकऱ्यांच्या आणि सर्वांच्या कामाचेच व्हिडिओ मी बनत असतो या ठिकाणी. ठीक आहे, <clears throat> हे बघा, या फोटोमध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे ड्रोन दिसत आहे याचप्रमाणे ड्रोन असणार आहे. आणि हे घ्यायला सुद्धा सरकार तुम्हाला पैसे देत आहे. अधिक का पाहिजे सांगत कोणी सांगत नाही, पण मी भारत सेना सांगतो, टेन्शन न घेऊ. <coughs> तर असा विषय आहे. तर तुम्ही लवकरात तो फॉर्म भरून टाका मित्रांनो. त्याचबरोबर माझे इतर जे अनुदानाचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तार संदर्भात, कुंपर संदर्भात, विहीर संदर्भात, ठीक आहे, कुक्कुटपालन संदर्भात, नावं किती एवढे घेतले तेवढे कमी आहे, एवढ्या योजना टाकलेल्या आहेत. कृपया तुम्ही बघून घ्या. मोटर अनुदानावर बनवलेला आहे, ठीक आहे, <clears throat> tractor अनुदानावर बनवलेला आहे. 1 लाख रुपये भेटतात ट्रॅक्टर बनवण्याचे, ठीक आहे, बस विकत घ्यायचे. तर कृपया तुम्ही ते बघावा मित्रांनो, आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवर इतर शेतकऱ्यांना शेअर करा, इतर गरीब लोकांना शेअर करा, ठीक आहे. शेती नसेल तर काही हरकत नाही तुमच्या, तरी तुम्ही योजना आहेत. शेती नाही तर काही हरकत नाही, तरी बी योजना आहेत. फक्त शेतकऱ्यांसाठी जास्त योजना आहेत, एवढाच फरक आहे. असो, काही काळजी करू नका. हा फॉर्म तुम्ही भरून टाका ग्राम सेवा केंद्रावरती जाऊन, ठीक आहे. आणि तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये भेट देऊन माहिती विचारत जा, कामात काम करत जा, जेणेकरून तुमचा फायदा होईल, ठीक आहे. पंचायत समितीवर विचारत जा काही योजना आहे का आमच्यासाठी, ठीक आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटी ऑन करा आणि गरीब लोकांना शेअर करायचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान. नमस्कार मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही कोण्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघत आहे ते सुद्धा मला सांगा तुम्ही, ठीक आहे भावांनो, कारण की मला सुद्धा समजते की कोण्या कोण्या जिल्ह्यात माझा व्हिडिओ जात आहे, ठीक आहे. तर एवढा फॉर्म भरून टाकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.